नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुम्हाला एकदम भन्नाट अशी एक ट्रिक आणि Recipe म्हटली तरी चालेल, जी की तुम्ही वर्षभर त्याचा वापर करू शकता. तुम्ही म्हणाल काय वापर करू शकता, इथं ग्लास घेतलायस, कसली तर पोट टाकली आणि पाणी होते, याच्यात काय वर्षभर वापरू शकताय? तर काही नाही हो, एकदम सिम्पल आहे. जसं की बघा, तुम्हाला कधी तर प्रश्न पडलेला असतो, अरे अरे उन्हाळा एवढा कडक कडक चालू झालेला आहे आणि लिंबू पण खूप महाग झालेले आहेत आणि त्यातच एखादा एखादा पाहुणा आपल्या घरी आलेला असतो, तर त्याला काय म्हणायचं, चहा पिणार का कॉफी पिणार का सरबत पिणार? एवढ्या कडक उन्हात आपण असं विचारलं तर त्या पाहुणा बिचारा लाजून काहीच मागणार नाही. आणि कधी कधी आपल्या घरी लिंबू पण संपलेले असतात, म्हणजे असले तर भरपूर असतात आणि नसले तर काहीच नसतात, असं पण होत जातं. आणि हे काही जास्त लिंबू लागणार नाहीत. बघा हे किती आहेत, 10-12 तर लिंबू आहेत. 10-12 लिंबूपासून मी बनवणार आहे. हे काही लोणचं वगैरे नाही आहे, तुम्ही सुरुवातीला बघितलंच त्यामुळे तुम्हाला आयडिया आलीच असेल तर मी काय बनवणार आहे. हो हो हो, समजले समजले, सगळ्यांना समजले. काय केले, बाजारातून आणले ते लिंबू भरपूर आणले होते, स्वस्त मिळाले म्हणून भरपूर आणले, कारण आता उन्हाळा चालू झाला ना, खूप महाग होतात लिंबू. आणि मग काय जेवताना पण खायला वगैरे लागतो, सरबत करण्यासाठी पण लागतो, पाहुणा आल्यावर एखाद्या वेळेस नसतो पण बऱ्याच कशासाठी, बऱ्याच कामासाठी लिंबू उपयोगी आहे. तरी कधी कधी घरात नसतो, जाऊ दे, पाहुणा आल्यावर तर पाहिजेच ना लिंबू घरी. म्हणून काय करायचं, आत्ताच आम्हाला काय मिळालेले, स्वस्त लिंबू मिळालेले जवळजवळ की नाही आम्ही भरपूर आणले होते, तर मोजू नाही शकत मी, पण आणले. त्यातलेच मी 10-12 उचलले, धुतले स्वच्छ आणि असे छान असे कापून घेतले. हे बघा तुम्ही बघू शकता, कापा किती छान कापलेले आहेत, बघू शकता तुम्ही. कापायचं आणि याच्यातले बी जर तुम्हाला शक्य असेल तर काढा. आणि काय करायचं मग, आपण एक वाटी घ्यायची, वाटीभर याचा रस काढून घ्यायचा आणि वाटीभर रस तर निघेलच. एका चमच्याने काय ते असं हे ना, काय ते सुरीनं जर काढायला बी अवघड जात असेल तर जाऊ दे, आपण काय करायचं आहे, आपण हा रस शेवटी गाळून तर घेणारच आहे. त्याच्या आधी काय करायचं, तुम्ही हाताने लिंबू पिळायला तुम्हाला फास्ट जमत असेल तर पिळू शकता, नसेल तर जे लिंबू गाळायचं असतं ना, तर काय म्हणतात त्याला, गाळणी, ते पण घेऊ शकता. त्याचं नाव मला माहिती नाही, कोणाला माहिती असेल तर मला नक्की सांगा. तर आधी मी हाताने लिंबू पिळायचा ट्राय केला, पण खूपच बी पडायला लागले. पण म्हटलं पडू देत, काय फरक पडत नाही, कारण आपण गाळणीतून गाळूनच घेणार आहे, कारण त्याच्यातून आपल्याला काहीसुद्धा नको आहे, इवन पाण्याचा थेंबसुद्धा नको आहे. वाटीमध्ये सुद्धा ड्रायच वाटी घ्यायची आहे, ते साईडला उडलेलं पाणी वगैरे नाही आहे, तर लिंबूचाच रस होता. बघा हे असं असं असेल तर ना खूप इझी जातं, पटपट पटपट लिंबू सगळे पिळून घ्यायची, पटपट पटपट लिंबू पिळले पण जातात. आणि आडवे जरा सरळ उलटं करून जरासं हे करायचं. हे बघा थोडंफार एक थेंब, एखादा जरी थेंब मिळाला तर बास आहे. बघा एखादा थेंब नाही, भरपूर थेंब मिळाले. असं काय करायचं, पटपट सगळे लिंबू काय करायचे, गाळून घ्यायचे. आणि त्यानंतर काय करायचं मी तुम्हाला लगेच सांगते, थांबा. आणि पटपट असा या गाळणीच्या साहाय्याने मी पटपट असा रस काढून घेतलेला आहे आणि फक्त वाटी बघा, माझी वाटीभरच रस घेतलेला आहे आणि ते आपण नंतर गाळून घेणार आहे. आपल्या चहाची गाळणी असते ना, ती एक सेपरेट असते, माझ्याकडे एक सेपरेट होती. तीच गाळणी नंतर स्वच्छ धुवून तुम्ही चहाला वापरा, नाही तर तुमचा चहा फुटू शकतो, कारण आंबट असणार आहे ना, त्यामुळं फुटण्याचे चान्सेस आहेत. तर काय झालेलं आहे, माझा रस आता काढून झालेला आहे. एक ताट घेतलेलं आहे आणि काय पुसून घेतलं पाहिजे, वाळवून घेतलं पाहिजे असातला काय प्रकार नाही आहे, कारण आपण रसच ओतणार आहे त्याच्यामध्ये. तर तुम्ही बघा, मी ताट स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि हे नंतर मी दोन ताटामध्ये सेपरेट सेपरेट करणार आहे. आधी एका ह्याच्यामध्ये दाखवते, गाळणं घेतलेलं आहे मी, गाळणीमधून असा हा रस गाळत आहे. एकदम भरपूर असा बघा किती आंबट झाला असेल आणि खूप एक वाटी रस म्हणजे खूपच आंबटपणा असेल. ते नंतर काय करायचं, हे छान सगळं गाळून घ्यायचं ताटामध्ये, ताटामध्ये पसरवायचं. तुम्हाला दोन डिशमध्ये करायचं असेल तर करू शकता, एक डिशमध्ये करायचं असेल तर करू शकता. फक्त डिश मोठी घ्या, कारण जरा सोकायला अवघड पडतं. मी दोन डिश एका डिशमध्येच हे केलेलं आहे, नंतर दुसऱ्या डिशमध्ये ट्रान्सफर केलं, म्हणजे माझं वाळलं पटपट. आता काय करायचं, साखर बघा, आता एक वाटी रस असेल तर 2 वाट्या साखर घालायची आहे आणि हे नंतर घातल्यानंतर जास्त होतं, माझं भरपूर झालेलं आहे. तर हे बघा, जर तुम्हाला अजून गोड हवं असेल तर गोड घालू शकता. मी वरून थोडीशी अजून साखर घातलेली आहे, म्हणजे दोन अडीच तीन तरी वाटी घातली असेल मी साखर. त्यामुळे खूप आंबटपणा कमी झालेला आहे, गोड पण होतं. सरबत कसा लागतो ते आपल्याला बघायचं आहे, त्या हिशोबाने आपण हे करायचं आहे. आणि त्यानंतर फक्त अलगद असं ना पसरवायचं आहे, जास्त हलवलं तर त्याची साखर पूर्ण त्या रसामध्ये विरघळून जाईल. आपल्याला विरघळायची नाही, फक्त पसरून ठेवायची आहे. तर चला आता आपण पटपट पसरून घेऊया. त्यानंतर मी दुसऱ्या आत्ता पसरवणार आहे एका ह्याच्यामध्ये, आणि त्यानंतर मी दुसऱ्या ह्याच्यामध्ये पण केलेलं आहे, ते पण तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये पुढे पुढे दिसेलच. जास्त हलवायचं नाही, कारण साखर रसामध्ये किंवा पाण्यामध्ये टाकल्यानंतर विरघळू शकते, त्यासाठी नाजूक हलवायचं आहे. मी इथे तुम्हाला हलवतेले दिसत असेल, फक्त मी पसरवत आहे, जास्त हलवलेलं नाही आहे. हे असंच आता फॅनच्या खाली वाळवायचं आहे, आपल्याला हे उन्हाखाली ठेवायचं नाही आहे. आणि 4 दिवस छान साखर तयार होईपर्यंत आपल्याला हे फॅनच्या खाली वाळवायचं आहे. जिथं सुटेबल असेल तिथं. मला तर खूप दोन एका रूममधून ह्या रूममध्ये, त्या रूममधून त्या रूममध्ये असं मला करावं लागलं होतं. तर हे बघा, आत्ता ह्या एका डिशमध्ये तुम्हाला दिसत असेल वाळतेला. आणि कंटिन्युअस 4 दिवस मग रात्रंदिवस फॅन चालू होता. माहिती नाही हे महागात पडलं का स्वस्तात पडलं ते, पण ठीक आहे. आपण आपल्याला उन्हाळ्यात एखाद्या वेळेस लिंबू वगैरे नसतात, त्यामुळे हे सोपंच आहे. आता हे बघा, हे दुपारपर्यंत नाही, दुसऱ्या दिवशीचा आहे हा व्हिडिओ. मी 2 ताटामध्ये ट्रान्सफर केलेला आहे, म्हणजे कालच, म्हणजे केल्यावर लगेच केलेला आहे ट्रान्सफर. आता 2 ह्याच्यामध्ये बघा, इकडचं इकडं थोडं घेतल्यामुळे याच्यात साखर बऱ्यापैकी तयार झालेली आहे आणि इकडं याच्यात अजून जास्त राहिल्यामुळे ते कसं दिसत आहे.
तर हा व्हिडिओ आहे तिसऱ्या दिवशीचा. हे दिसतंय तिसऱ्या दिवशीचं. पहिल्या दिवशी जे डब्यावर ठेवलेलं ते दुसऱ्या दिवशी आधी मी ट्रान्सफर केलेली साखर तयार झालेली थोडी थोडी. हे आहे तिसऱ्या दिवशीचं. तर बघू शकता तुम्ही, काहीच फरक दिसत नाही आहे, काहीच दिसत नाही. आणि हा हे आत्ता मी दाखवणार आहे हा व्हिडिओ आहे चौथ्या दिवशीचा. मी हे करत आहे, ते म्हणजे घट्ट झाले कठीण झाले का बघत आहे, कारण मला हे वाळवायला 5 दिवस लागले. मी पाचव्या दिवशी बारीक संध्याकाळी बारीक केलं. हे चौथ्या दिवशीचं आहे. बघा, मी थोडंसं हलवलं आणि मग परत सकाळी उठल्या उठल्या हलवलेलं आहे हे. त्यामुळे त्या दिवशीचा दिवसभर आणि संध्याकाळची रात्र पूर्ण खडखडीत साखर तयार झाली होती माझी. तुम्हाला पुढे दिसेलच. हे बघा, हे कठीण कठीण झालं होतं. या ताटातलं थोडंसं जास्त असल्यामुळे जास्त कठीण नव्हतं झालं, पण दुसऱ्या ताटामध्ये खूप कडकडीत झालं होतं. तुम्हाला दिसेलच, म्हणजे साखर बऱ्यापैकी त्याच्यात तयार झालेली आहे. मग त्यामुळे मला एक आयडिया वाटली की अगदी पातळ थर दिल्यावर ते लगेच साखर तयार होते, म्हणजे 3-4 दिवसामध्ये तयार होऊ शकते. आणि उन्हाळ्याच्या दिवसात फॅन असा पण सगळ्यांचा चालूच असतो, त्यामुळे त्याच फॅनखाली ठेवलं तरी काही फरक पडत नाही आणि अशी साखर तयार होते. हे बघा, पूर्ण साखर तयार होते त्याचीच. आपण हे टाकलेला म्हणजे लिंबूचा रस आणि आपण साखर एकत्र करून ठेवलेल्याची अशी खडखडीत साखर तयार होते. आणि ही साखर आपल्याला आता मिक्सरवरून छान बारीक करायची आहे. आणि बारीक करताना आपल्याला त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि त्यानंतर मग माहितीच आहे आपल्याला, ग्लासभर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये हे बारीक केलेली एक पावडर घालायची. आणि आता मस्तपैकी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे साखर म्हणजे ते मिश्रण ठेवलेलं होतं ना लिंबूच्या रसामध्ये साखर घालून, ते आता छान आपली साखर तयार झालेली आहे. तर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं, त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढं हवं तेवढं 1-2 चमचे काय असतील ते मीठ टाकायचं आणि छान असं मिक्सरवर गुर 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 फिरवून काढायचं. फिरवून झाल्यानंतर पण मी तुम्हाला दाखवते, आधी मीठ घातलंय ते दाखवते. मी 2 चमचे मीठ घातलेलं आहे एवढ्या साखरच्या प्रमाणामध्ये. हे बघा, आधी घातलं होतं आणि नंतर विसरलंच मी पहिल्यांदा दाखवायचं, तर वरून टाकलेलं मी तुम्हाला दाखवते. आणि असं छान बारीक झालेलं आहे, बघा किती छान झालेलं आहे. एकदम बारीक करायचं, म्हणजे साखर पाण्यात टाकल्या टाकल्या विरघळलं पाहिजे. आणि एखादा तुमच्या प्लॅस्टिकचा टप्परचा डबा वगैरे असतो ना, त्याच्यामध्ये ठेवलं तरी चालेल. त्या जास्त वर्षभर राहू शकतं. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, फ्रीजच्या बाहेर ठेवला तरी चालतं, काही फरक पडत नाही. फक्त पाणी जाऊ देऊ नका, नाहीतर ते लगेच खराब होऊ शकतं. म्हणजे ओलसरपणा अजिबात हे करू नका, जरी तुम्ही सरबत करताना काढलंसा तरी. आता मी सगळं माझं दोन डिशमध्ये होतं ना, मगाशी मी पहिल्या डिशमधलंच दाखवलेलं आणि दुसऱ्या डिशमधलं केल्यानंतर माझा एवढा डब्बा भरलेला आहे, म्हणजे भरलेला नाही आहे, म्हणजे अर्ध्याच्या वर आलेला आहे. आणि छान मी हलवून घेत आहे, म्हणजे पहिलं आणि खालचं, म्हणजे जर मिश्रण जर मीठ कमी जास्त झालं असेल तर, म्हणून मी पूर्ण एक सारखं हलवून घेत आहे. आणि लगेच तुम्हाला मी सरबत केलेला पण कसा केलेला आहे ते पण दाखवणार आहे. तर चला हे आधी छान हलवून घेऊया. अजिबात पाण्याचा ड्रॉपसुद्धा त्याच्यामध्ये जाऊ द्यायचा नाही आहे. तर आता काय करणार आहे, मी ग्लास घेतलेला आहे. ग्लासमध्येही आपण बारीक केलेली सगळे म्हणजे प्रीमिक्स म्हटलं तरी चालेल, हे घेतलेलं आहे, एक चमचा घेतलेला आहे. तुम्हाला जेवढं आंबट पाहिजे तेवढे करू शकता. तुम्हाला जेवढे एका ग्लासला एक चमचा जरी बास होऊन जातं. त्याच्यामध्ये आता मी पाणी टाकत आहे. मस्तपैकी पाणी घातल्यानंतर ते विरघळलेलंच आहे, तरी पण चमच्याने तुम्ही हलवू शकता, थोडंसं जरी खाली राहिलं असेल तर. आणि मस्तपैकी लिंबू वगैरे लावलेला आहे आणि या ठिकाणी आपला झटपट सरबत तयार होणार आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला नक्की नक्कीच सांगा. बाय.